आज आपण पांडे गावात आलो आहोत आणि नाथसाहेबांचं दर्शन घेणार आहोत. आणि अप्रतिम असं गाभाऱ्याचं किंवा मंदिराचं चांगल्या पद्धतीचं ह्या वर्षी काम केलेलं आहे आणि अप्रतिम असं दगडी काम आहे. आणि कोण ह्या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा मानाचा बगाडे आहे ते आपण पाहणार आहोत. तर चला मंडळी, आपण मानाचा बगाड्या पाहू. अप्रतिम असं लाकडी काम केलेलं आहे, हे पूर्वपार केलेले आहे, म्हणजे पहिल्या माणसांनी केलेले आहे. तर बघूया आपण, चला. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव चेतन दीपक सरवट.
खरं हो.
मी राय रहिवासी पांडेगावचा आहे.
हो.
यंदाचा पांडेगावचा बगाडाचा मान हा मला दिलेला आहे नाथसाहेबांनी.
बरं, आता दरवर्षी कशा पद्धतीनं बगाड्या ठरवला जातो, कधी तारीख असते किंवा कधी कधीपासून यात्रा चालू होते?
यात्रा आमची पाडव्याला चालू होती.
पाडव्या दिवशी कौल लागतो?
हा, नाही, पाडव्या दिवशी आम्ही कळक काढतो.
बरं, हा.
मग तिथून पुढं यात्रेची सुरुवात होती आणि त्याच्यानंतर पाच पाच दिवस अगोदर कौल लागतो आमचा, म्हणजे बगाडाच्या आधी पाच दिवस.
हं.
त्या दिवशी कौल लावला जातो, त्या दिवशी बगाडे ठरवला जातो. तिथून पुढं आमची यात्रा चालू होती.
बरं, आता नवस कशा पद्धतीनं बोलला जातो?
नवस आपले कोणती अडचण असेल तर त्या पद्धतीने बोलला जातो.
तसं नाही, कधी म्हणजे बगाडा दिवशी बोलला जातो का कसं काय?
हा, बगाडा दिवशी संध्याकाळी बोलला जातो गावात आल्यानंतर.
म्हणजे बगाड लागतं ते. हा, तर आता तुम्हाला अं, वाटत होतं किती जण बगाड्याला म्हणजे बगाडाच्या नवसाला बसली होती?
आम्ही यंदा तिघंजण बसलो होतो आणि नाथसाहेबांनी यंदा माझा कौल दिला.
बर. बरं, आता किती वाजता सकाळचा कोल लागतो, संध्याकाळचा कधी काय तर किती वाजता असतो?
सकाळी असतो नऊ वाजता.
बरं, आता यात्रा ही त्या ह्याच्या संदर्भात सांगा जरा. अं, जी आता महाराष्ट्रात पहिलेच असं असतं की घाटाच्या वेळेस नवरात्र लय प्रसिद्ध आहे आपलं,
हा, हो, पांडे
हो,
तर त्या संदर्भात जरा सांगा.
पांडेगावचं नवरात्र म्हणजे उभेचं नवरात्र.
बर.
त्या दिवसात लोक नवरात्र पकडतात नवसाचं.
घरटी एक नवरात्री असतो, नऊ दिवस उभं राहायचं असतं,
जर ठीक असतोच.
हम्म.
वेश वाढायची नसते, बसायचं नसतं, पाठ टेकायची नसते, उडी मारायची नाही, हवेतल्या पायऱ्या चढायच्या नसतात, पळायचं नसतं आणि पूर्ण वेळ देवळातच थांबायचं असतं, फक्त आंघोळीला घरी जायचं असतं. त्याच्यानंतर उपवास पण कडक असतो, तिखट तेल मीठ काय खायचं नाही, फक्त गोड खायचं, फळं किंवा खिचडी जरी खाल्ली तरी गोड खायची, तिखट कोणताही पदार्थ चालत नाही.
बर, आता ती नऊ दिवस इथंच म्हणजे आपण आपली परंपरा जपत आलोय आणि अजून माणसं उत्साहानं धरायला लागल्यात.
आणि घरटी एक नवरात्री असतो नऊ दिवस. हा जपत आलेलो. हा, आणि नवी पिढी आता जास्त सक्रिय आहे त्याच्यात, म्हणजे जे पहिले वयस्कर लोक होती त्यातली थोडीफार राहिल्यात म्हणजे अनुभव देण्यासाठी, पण आता जी सगळी नवी पिढी आहे आणि इथं चोपाळ असतात आपल्या भैरवनाथ मंदिरात, विठ्ठल मंदिरात असतात, इकडं असतात.
हम्म. हम्म.
बरं, आता यंदाचं बगाड्याचा मान तुम्हाला भेटलाय, काय वाटतं, कशा पद्धतीनं गावाचं नियोजन झालंय, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल थोडं सांगा.
बगाड्याचा कौल दिल्यानंतर अं, गावातले सगळे छोटे मोठे सगळे लोकांनी, पोरांनी एकजुटीने काम करतात आणि उत्साह मोठ्या प्रमाणात आहे.
एकजुटून काम.
बरं, आता यंदा बगाडाचं सर्व साहित्य अं, काय काय नवीन आहे, काय नवीन केलंय ह्या वर्षी, त्याबद्दल सांगा थोडंसं, तुम्हाला माहिती आहे.
या वर्षी जास्त काही नवीन नाही, अं, फक्त दांड्या बनवलेल्या आहेत.
हां.
आता पुढच्या वर्षी आहे बरंचसं सामान नवीन काढायचे, बुट्टे, कनाई, वाघे पुढच्या वर्षी.
हं.
या वर्षी फक्त दांड्याच काढले.
आता साधारण अं, बगाड आपलं किती तारखेला आहे?
अं, तेरा तारखेला बगाडे.
हं.
हनुमान जयंतीला रात्री रथ तयार करायला सुरुवात केली जाते.
बर.
पहाटे शीट चढतं आणि तेरा तारखेला गाडा म्हणजे रेडी असतो, तयार असतो.
म्हणजे त्याच दिवशी, आदल्या दिवशी सर्व रात्रभर करायचं आणि सकाळचं बगाड चालू.
हा, सकाळी गाडा हलवायचा. मग सकाळी गाडा हलवून मेन देवस्थान आमचं इकडे आहे सखुबाईच्या माळाला, म्हणजे खानापूरच्या वेशीवर, तिकडे गाडा सोडला जातो.
बर. हं.
तिथून गाडा मग एक वाजता हलतो.
आता संध्याकाळचं ते बनवायचं सर्व आणि सकाळचं हलवायचं.
हा, पूर्ण रात्र हलवायचा,
मग साधारण त्याला वेळ किती लागतो बनवाय काय?
पूर्ण रात्र जाते बनवायला.
मग संध्याकाळचं, दिवसा काय करायचं नाही.
हा, नाही दिवसा काय नाही, आठ वाजता सुरुवात होती बनवायला.
मग आत्ता बनवायला आरती झाल्यानंतर ते सकाळपर्यंत तयार करायचं.
हा, आरती झाल्यानंतर तयार करायचं. पहाट पहाट चार पाचला शीड चढतं.
पहाटे तीन चार वाजता होतं.
बरं, आता जाताना हातावर नेतो आपण का बैल झुकतो हिथनं?
नाही, बैल असतात आमचे. सहा बैलीवर जाताना नेतो आम्ही, येताना दहा बैल असतात.
बर. मग साधारण किती वाजता येतो गाडा परत, का तसं वेळ नाही काय?
नाही, वेळ नाही. काय होतं, काय अडचणी आल्या तर थोडा लेट होतं, पण साधारण सहा वाजेपर्यंत गाडा गावात पोचतो.
अडचणी येतात. ह्या वर्षीचं नियोजन काय वेगळं असणार आहे? म्हणजे दरवर्षी यात्रा येते जाते, पण वेगळं असं काय नियोजन ह्या वर्षी?
हा, नमस्कार. प्रथमतः माझं नाव सांगतो. माझं नाव गणेश चंद्रकांत जाधव. मी पांड्याचा रहिवासी आहे.
बर.
आमच्या गावात साडेतीनशे वर्षापासून ही प्रथा आहे बगाडाची, ती पूर्वंपार चालत आलेली आहे.
हं.
आता इथून मागं गाडा आमचा रेग्युलर चालतच होता, पण थोडा आता पोरांनी जास्त त्याच्यात लक्ष देऊन एक खुत्ता पद्धत केलेली आहे.
हं.
जशी बावधनमध्ये, कवठेमध्ये त्या पद्धतीची आम्ही खुत्ता पद्धत केली.
हं.
फक्त त्यांचं खुते भावकीव असतात, आम्ही खुत्तं केलेलं आहे ते मैत्रीपूर्ण केलेलं आहे, म्हणजे सगळ्यांना घेऊन चाललेलो आहे.
हं. हं.
मग त्याच्यात सात खुत्तं तयार झालेले आहे. त्याच्या चिठ्ठ्या पाडल्या आम्ही, त्याच्यावरती नंबर ठरवलेले आहे.
हं.
मग जो गावात पहिला नंबर आहे तो पुढच्या वर्षी सातव्या नंबरला जाणार, सातवा आहे तो सहाव्याला, असं पुढं पुढं येत जाणार. अशी पद्धत केलेली आहे.
बरं, आता ती ह्याच वर्षी वेगळं झालंय, म्हणजे पहिल्यांदाच प्रथा केली आपण.
प्रत्येक खुत्यात दहा बैल राहणार. हा, ह्याच वर्षी हा ह्याच वर्षी प्रथा केलेली. म्हणजे ते काय
बरं, साधारण आता अं, गावात बैल किती आहेत आपल्या साधारण?
साधारण आत्ता शंभर एक बैल आहेत गावात.
म्हणजे आता गे- पहिलं जी बैलांचं प्रमाण होतं ती कमी होतं, आता वाढत चाललंय.
हा, कमी होत नाही, पहिलं पूर्वी जास्त होतं, मधल्या काळात कमी झालं, पुन्हा आता थोडं वाढलेलं आहे.
हा. बर.
आता ह्याच्यापेक्षा पुन्हा अजून पुढच्या वर्षी जास्त प्रमाण वाढेल, कारण आवड पोरांना बी निर्माण झालेली आहे त्यामुळं.